शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला मालेगावात शिक्षण क्षेत्रावर शोककळा पसरली. वडगाव येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थी प्रिय व उपक्रमशील शिक्षिका कल्पना हाडपे, राहणार ज्ञानेश्वरनगर, दत्त मंदिर परिसर, मालेगाव यांचे गुरुवारी सायंकाळी नाशिक येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. शनिवारी दुपारी शाळेतून घरी परतत असताना वडगाव रावळगाव नाका परिसरात अज्ञात दुचाकीच्या धडकेमुळे त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. प्रथम मालेगावातील खासगी दवाखान्यात उपचार करून तातडीने नाशिक येथे हलवण्यात आले. मात्र पाच दिवस मृत्यूशी झुंज देत अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. हाडपे यांच्या अकस्मात निधनाने शिक्षक, विद्यार्थी व समाजमन सुन्न झाले. नुकतीच त्यांच्या पतीवर मोठी वैद्यकीय शस्त्रक्रिया होऊन सावरण्याचा काळ सुरू असताना या कुटुंबावर पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळलाय. या कठीण प्रसंगी शाळेतील सहकारी शिक्षिका, ध्यानी केंद्रातील शिक्षक तसेच तालुक्यातील अनेकांनी सामाजिक बांधिलकी जपत दोन लाख रुपये उपचारार्थ गोळा करून आधार देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र नियतीच्या वेदनादायी वळणापुढे सर्वांचे प्रयत्न निष्फळ ठरले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.